नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेती संदर्भात तेरा देशांशी झालेल्या विविध सामंजस्य करारांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पारंपरिक औषध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेबरोबरच्या कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. देशातल्या रस्त्यांच्या विकासाकरता या क्षेत्रात अधिकाधिक खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणार नितीन गडकरी. वाहन उद्योग क्षेत्रात तंत्रज्ञान विकासाकरिता तंत्रज्ञान विकास निधीवर भर देणार अनंत गीते. योग आणि निसर्गोपचार विधेयक दोन हजार सोळाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. राज्यातल्या जलव्यवस्थापनाच्या प्रयत्नांना राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि मध्य रेल्वेच्या आसनगाव वाशिंद स्थानकादरम्यान रुळावर झाड कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. शेतीविषयक तेरा देशांशी झालेल्या विविध सामंजस्य करारांना केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शेतीबरोबरच इतर अनेक क्षेत्रातही सामंजस्य करार करण्यात आले आहेत. Israel, Syria, Netherlands, Nepal, Cyprus, Bangladesh, Cambodia, Tanzania, Suriname, Zambia, Bhutan, Chile आणि मॉरिशस या देशांशी हे करार झाले आहेत. पारंपरिक औषध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी जागतिक आरोग्य संघटना आणि आयुष मंत्रालय यांच्यात होणाऱ्या कराराला देखील केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली. देशात सहा नवे रेल्वेमार्ग उभारायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. अरुणाचल प्रदेशामधली राष्ट्रपती राजवट मागे घेण्याची शिफारसही केंद्रीय मंत्रिमंडळानं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याकडे केली आहे. देशातल्या रस्त्यांच्या विकासाकरता या क्षेत्रात अधिकाधिक खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याची सरकारची भूमिका आहे, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. मेक इन इंडिया सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर रस्ते क्षेत्राचं पुनरुज्जीवन आणि सक्षमीकरण या विषयावर मुंबईत आयोजित चर्चासत्रात ते आज बोलत होते. वाहन उद्योग क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान विकासाकरता आपण तंत्रज्ञान विकास निधीवर भर देत असल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी सांगितलं. मेक इन इंडिया सप्ताहाअंतर्गत भारताला स्वयंचलित वाहन आणि सुट्या भागांची जागतिक बाजारपेठ बनवणं या विषयावर आयोजित चर्चासत्रात ते आज बोलत होते. देशांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान, इंजिन आणि वाहनांचे सुटे भाग यांची आतापर्यंत आयात होत होती, मात्र या निधीमुळे हे चित्र बदललं जाईल असा विश्वास गीते यांनी व्यक्त केला.
योग आणि निसर्गोपचार विधेयक दोन हजार सोळाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात दोन्ही सभागृहांमध्ये हे विधेयक मांडण्यात येईल. योग आणि निसर्गोपचार यांच्या विकासासाठी अधिक संधी निर्माण करण्यासह त्यांचं अध्यापन आणि व्यवसाय व्यवस्थापन यांच्या सुसूत्र विनियमनाकरता हे विधेयक मांडलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एसटीच्या प्रवास भाड्यात विविध सामाजिक घटकांना दिलेल्या सवलत मूल्याची प्रतिपूर्ती परिवहन विभागामार्फत करायला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या योजनांवरचा वार्षिक खर्च जवळपास पंधराशे कोटी रुपये आहे. राज्यात जलसंधारण आणि जलव्यवस्थापन यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या कुठल्याही संस्थेला राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिलं. राज्याच्या जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे आणि अभिनेते आमिर खान यांच्यासोबत घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जलयुक्त शिवार या राज्य सरकारच्या अभिनव मोहिमेमुळे जलस्थितीबाबत लक्षणीय फरक पडला असून दुष्काळ निवारणाच्या कामांनी वेग घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातला पाणी प्रश्न सोडवण्याकरता सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याची गरज असल्याचं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. राज्यातलं पाणी संकट लक्षात घेऊनच ते निवारण्यासाठी पाणी फाउंडेशन ही संस्था स्थापन केल्याचं आमिर खान यांनी सांगितलं. सरकारच्या योजना जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याचं काम आमची संस्था करेल, असंही त्यांनी सांगितलं. मध्य रेल्वेच्या आसनगाव वाशिंद स्थानकादरम्यान रुळावर झाड कोसळल्यामुळे वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. आज दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली. मात्र मध्य रेल्वेच्या प्रशासनानं तात्काळ केलेल्या उपाययोजनांनंतर अप मार्गावरची एक लाईन सुरू झाली असून डाऊन मार्गावरची वाहतूक विस्कळीत आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. रशियातल्या स्मॉलेन्स्क वैद्यकीय विद्यापीठात लागलेल्या आगीत मरण पावलेल्या दोन भारतीय विद्यार्थिनींचं पार्थिव आज विमानानं मुंबईत आणून त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलं. करिश्मा भोसले आणि पूजा कल्लूर अशी या मुलींची नावं असून करिश्मा पुण्याची तर पूजा नवी मुंबईची रहिवासी होती. दरम्यान या दुर्घटनेबद्दल परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी शोक व्यक्त केला आहे. नवी दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात देशविरोधी घोषणा दिल्याच्या आरोपावरून अटकेत असलेला विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्याला आज पटियाला हाऊस न्यायालयात हजर करण्यात आलं. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज पाऊस पडेल, तर कोकण आणि विदर्भात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. उद्या सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई एकतीस एकवीस, नागपूर पस्तीस अठरा, पुणे चौतीस सतरा, औरंगाबाद चौतीस एकोणीस, नाशिक पस्तीस सतरा, कोल्हापूर तेहतीस एकोणीस, रत्नागिरी बत्तीस एकोणीस, सोलापूर छत्तीस बावीस आणि अमरावती कमाल चौतीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेती संदर्भात तेरा देशांशी झालेल्या विविध सामंजस्य करारांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पारंपरिक औषध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेबरोबरच्या कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. देशातल्या रस्त्यांच्या विकासाकरता या क्षेत्रात अधिकाधिक खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणार नितीन गडकरी. वाहन उद्योग क्षेत्रात तंत्रज्ञान विकासाकरता तंत्रज्ञान विकास निधीवर भर देणार अनंत गीते. योग आणि निसर्गोपचार विधेयक दोन हजार सोळाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. राज्यातल्या जलव्यवस्थापनाच्या प्रयत्नांना राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि मध्य रेल्वेच्या आसनगाव वाशिंद या स्थानकांदरम्यान रुळावर झाड कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारताबाहेर मराठीचा प्रसार करण्याच्या उद्देशानं राज्य शासन आणि मुंबई विद्यापीठानं इस्रायलमधल्या तेल अवीव विद्यापीठाशी मराठी भाषा शिकवण्यासंबंधी नुकताच सामंजस्य करार केला. या कराराचं महत्त्व तसंच मराठी भाषा प्रसाराच्या संभाव्य दिशा याविषयी चर्चा करण्यासाठी मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष तसंच या उपक्रमाचे समन्वयक दीपक पवार यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.